आज आपण आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो गोशाळेवरती. या ठिकाणी पाहू शकता महाराजांनी या ठिकाणी कशा प्रकारे गायींचं संगोपन केलेलं आहे. अगदी चांगल्या प्रकारची शेड आणि त्याचबरोबर त्यांचं चाऱ्याचं नियोजन या ठिकाणी पाहायला मिळेल. आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. या ठिकाणी किती गायी आहेत आणि कशा प्रकारे चाऱ्याचं नियोजन केलं जात आहे.
चारशे.
महाराज रामराम.
राम राम राम.
आपल्याकडे किती गायी आहेत एकूण?
चारशे गाई आहेत आपल्याकडे.
चारशे गायी आहेत.
हो.
या चारशे गायींचं संगोपन करण्यासाठी किती मनुष्यबळ आहे आपल्याकडं?
मनुष्यबळ सहा सहा ही माणसं आहेत.
सहा माणसं आहेत. यांच्या चाऱ्याची व्यवस्था कशा प्रकारे करतात?
सहा. चाऱ्याची व्यवस्था विकत कर घेऊन करतो.
विकत घेऊन करतात. गोशा
मी माझ्या स्वतःचे सात एकर जमीन विकून ही गोशाळा केली आहे.
स्वतःची सात एकर जमीन विकून गोशाळा उभा केलेली आहे.
हो, उभा केली मी.
यातून जो आनंद मिळतो तो आनंद तुम्हाला सात एकरापेक्षा मोठा असावा असं मला वाटतंय.
फक्त पुण्याचा आनंद आहे. गोसेवा, गोमाता जगावी, कसायाकडे जाऊ नये ही आनंद आहे आम्हाला. बाकी काही उत्पन्न नाही, काही नाही. भाकड गाई आहेत, आंधळ्या लंगड्या खुळ्या जखमी म्हाताऱ्या गाई आहेत. आमच्या उत्पन्नाची एकही गाय नाही.
किती एकरवरती आपली गोशाळा उभी आहे?
एक एकर जागा, एक एकर दहा गु आठ गुंठे जागा आहे.
यातून काय सरकारकडून किंवा शासनाकडून तुम्हाला यात काय मदत मिळते का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुठल्या प्रकारची मदत मिळत नाही.
नाही कुणा तो
स्वखर्चातून आणि स्वतःची शेती विकून या ठिकाणी काकांनी गोशाळा निर्माण केलेली आहे आणि
बाहेरचे सहा माणसं आणि घरातले सहा सात माणसं, बारा माणसं काम बघतो आम्ही.
बारा माणसं काम बघतात.
हो.
तुम्हाला यातून काही शेणापासून खत विक्रीतून फायदा?
शी शेण गोळा करायला माणसंच भेटतात. काय व्हायले, पाचशे रुपयाचा माणूस लावला की दिवसभर त्यानं दोन शंभर रुपयाचा शेण गोळा करतो. मग चारशे रुपये घाटा व्हायला म्हणून सध्या जाग्यावरच आहे शेण.
जागेवरच आहे.
हो.
मग त्यामुळं दुर्गंधी पसरेल किंवा घाण होईल असं काय वाटतंय का तुम्हाला?
नाही, आम्ही फवारतो आणि वेळोवेळी फवारतो.
वेळोवेळी फवारता या फवारणी करून
हां. मग ते त्याच्यामुळं
निर्जंतुकीकरण केल्यामुळं गायींच्या आरोग्यावर सुद्धा चांगला प्रकारचा फायदा होतो.
गेचडं होत नाहीत, पिसा होत नाहीत. पिसा होतात, गेचडं होतात, पण लगेच आम्ही.
या शेडची किती मोठी उभारणी आहे तुमची? पाठीमागचा जो शेड आहे आपण जिथे उभे आहोत हा किती बाय कितीचा शेड आहे?
हो. हे तीस साठ बाय नव्वदचा.
साठ बाय नव्वदचा शेड आहे.
हो.
याला सरासरी खर्च एक
आठ लाख रुपये आला.
आठ लाख रुपयापर्यंत आलेला आहे.
हो हो.
आपल्याकडं आता तुम्ही जे गोरे वगैरे जन्माला येतात त्या नवीन गोऱ्यांची विक्री करता का?
नाही, शेतकऱ्याला अवताल देतो आम्ही.
शेतकऱ्याला अवताला देता, विक्री कुठल्या प्रकारची करत नाहीत.
हो. नाही नाही नाही, विक्री नाही.
तुम्ही शेणापासून गाईच्या जे काही प्रोडक्ट बनवतात मार्केटमध्ये अशा काही प्रकारचे कुठले प्रोडक्ट बनवता का?
हो. आम्ही गौऱ्या बनवतो.
गवऱ्या बनवता.
हो.
त्यातून तुम्हाला काय फायदा होतो?
त्या स्मशानभूमीवर देतो.
सम समभू स्मशानभूमीवरती देता.
हो.
पुन्हा विधीला विधीला देता, होम हवनला देता असं आहे.
विधीला देता. सगळ्यात मोठी सेवा गोसेवा मानल्या जाते. चारशे गायींची सेवा स्वतःची शेती विकून करणारे काका आपल्यासोबत आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मोठ्या मनाचा राजा उगाच शेतकरी बांधवाला म्हणत नाही. काका, बाकी तुम्हाला शेती किती आहे अजून?
आम्हाला शेती नाही आता, काही तर एवढंच आहे.
आता शेती काहीच नाही, जेवढी होती तेवढी शेती विकून सगळं.
इथं एकरभर रान घेतं आणि बाकी पैसे इथं शेड लागू तुम्ही चारा गोडाऊनला शेडला.
या ठिकाणी गायींच्या चाऱ्याची व्यवस्था कशा प्रकारे केली शक जाऊ शकते पहा. म्हाताऱ्या गायी आहेत ज्यांच्यापासून की कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही, अशा गायींना या ठिकाणी काका सांभाळतात. फायद्याशिवाय जीवन जगता आलं तर अतिशय सुंदर असं मी तर म्हणेल. त्याही बाजूला अजून मोठ्या प्रकारचा शेड आहे. काका, यांना चारा कशा प्रकारे देता? कडबा कुट्टीतून कुट्टी करून देता?
कुठे कडबा कुठे आहे आपली?
कडबा कुट्टी पण स्वतःची आहे. आणि ते दादा कोण आहेत?
मुलगा आहे.
ते मुलगा आहे.
हो.
दिदी मुलगा सोबतच सगळे काम करता, सगळा परिवार एकत्र राहतो आणि या ठिकाणी गोसेवा केल्या जाते. दादा, आपण दादांकडून प्रतिक्रिया पण जाणून घेऊयात. वडिलांनी सर्व काही विकून या ठिकाणी लावलंय, काय वाटतंय तुम्हाला? आनंद मिळतो का वाईट वाटतंय?
नाही नाही, चांगली गोष्ट आहे, आनंदच आहे.
म्हणजे स्वतःच्या संसाराची राख लावलेले तुकाराम महाराज होते, अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा तुकाराम महाराज पाहायला भेटतील. दादा, माझी चार्जिंग संपली आता, व्हिडिओ अधुरा राहिला माझा.